नमस्कार, आज मी तुम्हाला हे बोंबील कसे भरायचे ते दाखवणार आहे. हे बघा, हे ओले बोंबील आहे ताजे. आता हे बघा, ह्या ह्याप्रमाणे घेऊन आलेली आहे. आता त्याला असे हे डोकं काढून घ्यायचं आणि मध्ये चिरून घ्यायचं. हे बघा, असे साफ करायचे. हे वर वरची खवळं काढून टाकायची अशी सुरीने. हे बघा, आणि आता हे डोकं आहे ना, हे बघा अशी पूर्ण अशी हे डोक्याची घाण निघते. असे मी सर्व बोंबील आता हे साफ करून घेते. हे बघा, पोटामध्ये काहीच राहत नाही तसं. आणि हे आतमधून आपण पूर्ण साफ करून घ्यायचं नळाखाली. हे बघा, हे अशा कळा काढायच्या. आणि आता याला अशी मध्ये हलक्या हाताने अशी चीर पाडून घ्यायची, पूर्ण चिरायचं असं शेपटापर्यंत. मच्छीवाले देतात करून असे चिरून. हे बघा, याप्रमाणे असे चिरून घ्यायचे, कारण याच्यात आपल्याला करंदी भरायची. हे बघा, आता आपण हे मच्छीसाठी मसाला बनवून घेऊया. हे बघा, हे मालवणी मसाला आहे, दोन चमचे घेतले आहेत. हळद आहे अर्धा चमचा. हे बघा, धने धने पावडर आणि जिरा पावडर आहे ती एक चमचा घेतला आहे छोटा. लगेच त्याच्यात आपण हे बघा चवीपुरता मीठ घालून घेऊ. मी बोंबलाला मीठ आणि हळद थोडी लावून ठेवलेली कापल्यानंतर. आता याच्यामध्ये हे लिंबू घालून घेऊ, अर्धा लिंबू आहे. त्याच्यामध्ये लगेच आपण हे हिरवं वाटप घालून घेऊ, आलं लसूण आणि कोथिंबीर. आता हे एकत्र मिक्स करून घेऊया. आता हे बघा, हा मसाला बनवलेला त्याला लावून घेऊ बोंबलाला, समोरून पाठीमागून पण, आणि हे असं पूर्ण लावून घ्यायचं आणि असं दहा मिनटं ठेवून द्यायचे. दोन्ही बाजूनी लावायचं आहे आपल्याला. मी पहिला पहिला एक एक बाजू घेते करून.
तर या बाजूने लावून घेऊया. हे बघा, आता हे दोन्ही बाजूनी बोंबलाला लावून घेतलेलं आहे. आता आपण दहा मिनिटं असंच ठेवू आणि आता करंदी बनवायला घेऊ. आपल्याला याच्यामध्ये भरून बोंबील बनवायचे आहेत, रोल बनवून. आता करंदी बनवायला घेऊया. हे बघा, तेल घालून घेऊया. आता याच्यामध्ये आपण हे लसूण, आलं लसूण घालून घेऊया. मिक्सरला लावलेला आहे. त्याच्यानंतर एक कांदा घालून घेऊया. हे दोन कांदे मी चॉपरने बारीक करून घेतलेले आहे. तर चांगलं भाजून घ्यायचा कांदा. हे बघा, हिरवी मिरची घालून घेऊया, बारीक चिरून घातलेली आहे. याच्यामध्ये आता हिंग घालू थोडा. त्याच्यानंतर धने पावडर, जिरे पावडर दोन चमचे आहे, छोटे चमचे आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, कारण आपण त्यांना बोंबलांना हळद मसाला सुद्धा लावलेला आहे. हे बघा, हे लाल मालवणी मसाला, मिरची घातलेली आहे. आता हे पुन्हा चांगलं, हे बघा, आता ही करंदी आहे, मी ते कोळणी करूनच साफ करून घेऊन आली आहे, कारण ती छोटी असते, मला वेळ नव्हता इतका साफ करायला. तर ही साफ करून आले, त्याला हळद, मीठ आणि मसाला थोडासा याला लावून ठेवलं, थोडासा कोकमाचं कोल घातलेलं आहे, थोडा, जास्त नाही. आता हे मी आता फोडणीला घालते. त्याला लावून ठेवलं होतं कारण का चव चांगली येते आणि छोटेच घ्यायची, कारण का मग आपल्याला ते भरायला चांगलं पडतंय. आता याच्यामध्ये अजून मी थोडासा आहे बघा कोकमाचं कोळ घालते, अर्धा चमचा. आता हे फोडणीला देऊन आता हे थोडी शिजवून द्यायची नरम, म्हणजे आपल्याला ते त्याचं असं मुटका करून भरायचं आहे. आता याच्यावर दोन मिनटं उगाच झाकण ठेवते, पाणी नाही ठेवायचं. हे बघा, आता उघडूया आपण. तर याच्यामध्ये लगेच आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया.
अशीच ती चांगली शिजवून द्यायला लागेल, कारण ती आता आपल्याला परत डीप फ्राय करताना शिजणारच आहे ती बोंबलामध्ये. तर थोडी सुकी होऊन देऊ. हे बघा आता ही करंदी झालेली, गॅस बंद करते आणि आता थंड व्हायला ठेवते. हे बघा आता आपण हे बोंबील भरून घेणार आहेत. तर त्याच्यासाठी हा तांदळाचा पीठ आहे, थोडं चवीपुरतं मीठ आहे आणि रवा आहे, हे आपण एकत्र करून घेणार आहेत. हे साईडला ठेवते. आता हा कॉर्नफ्लॉवर आहे. आता कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला पेस्ट करायची आहे, जास्त पातळ पण नाही करायची. हे बघा ह्या अशी आपण ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही आपण बाजूला ठेवूया. हे बघा हे हळदीचं पान घेतलेलं आहे मी, एक झाडावरचंच काढलेलं आहे आमच्या. आता याचे मी दोन भाग करणार आहे अशी. हे बघा कापून घेते, कारण हळदीचा सुगंध छान येतो. आता हा बघा आपण असा बोंबील घेऊ. इथे काटा असतो ना मधला, तो काढायला सांगायचा मच्छीवाल्याला. आणि आता हे बघा ही करंदीचं केलेलं आहे ना, आता हे असं करून रोल करायचं आणि तो आपण हे बघा असं मध्यभागी ठेवून द्यायचं आणि पूर्ण असं पॅक करायचं हे. आणि त्याला हे बघा, आता आपण असं पानावर ठेवून घेऊ आणि त्याला पानाने असं बंद करून घेऊ. हे बघा असं आता त्याला इकडनं असं आपण बंद करायच्या बाजू करत करंदी बाहेर पडते. आता याच्यात ते काडीने टोचून घेऊया. हे बघा, असं पानामध्ये भरून घेतलेलं आहे. आता हे आपण बाकीचे बोंबील भरून घेऊया. साईडला ठेवते. हे बघा अशी आता हा उभा बोंबील आपण करंदीचा भरून घेऊया, कारण ही साईडने अशी बाहेर पडणार नाहीये. आणि त्याला अशी रोल करून घेऊ. असे पूर्ण बोंबील मी बनवून घेते. हे बघा, आता आपण तेल घालून घेऊ. तर हे ना आपल्याला पाहिजे तेवढंच तेल, कारण आपण परत ते तेल वापरणार नाहीये. थोडं कमी झालं तरी चालेल. दाखवते असंच दिसतं असं. हे बघा, आता हे कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण बुडवूया पहिला आणि लगेच हे पिठामध्ये असं बुडवून घ्यायचं. साईडला ठेवते. आता हे आहे ना, हे पानामधलं आहे ना, ते आता असं बुडवून हे बघा, आता हा आपण पहिला तळून घेऊ. एक एकच तळणार आहे. गॅसमध्ये ठेवलंय. हे बघा असं हे बघा, उलट करून घेऊया. ब्राऊन कलर भाजायला पाहिजे. हे बघा, आता आपण उलट करून घेऊया. बोंबील शिजायला जाड मोठे बोंबील असतात, थोडा उशीर लागतं. हे बघा, हे असं आता मी तो हा दुसरा एका बाजूला घालून घेते.
हे बघा, असं कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवते. हे पानाचं आहे हळदीच्या. आता या बाजूला ते ठेवून देते, एका बाजूने तेही शिजेल. तर हा शिजत आलेला आहे. हे बघा, आता हा परत आपण उलट करून घेऊया. हे बघा, छान असा शिजलेला आहे. हे बघा, आता हा झालेला आहे ना, आता हा आपण काढून घेऊया. पूर्ण असा याच्यातला तेल गळला पाहिजे. हा बघा, हा मी काढून घेते. हा बघा, आता हा पण आपण झालेला आहे, काढून घेऊया. छान असं सुगंध सुटलेला आहे. आता मी काढून घेते.